तर हाय सर्वांना, आज आपण बनवतो आहे खानदेशी वांग्याचं भरीत आणि त्यासाठी बघा मी वांगं छान भाजून घेतलं गॅसवरती. त्यानंतर वांग्याची सगळी साल काढून घेतली आणि आपल्याला त्याला छान ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका साईडला मिरच्या भाजून घेतल्या, खूप छान अशा भाजून घेतल्या. त्यानंतर लसूण आणि एक बडगी म्हणतात आम्ही याच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. बडगीमध्ये मी छान हे सर्व ठेचून घेतलं. त्यामध्ये कांद्याची पातसुद्धा ठेचून घेतली, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि ठेचून घेतलेलं जे काही भरीत आहे भरताला छान ठेचून घेतलं बडगीमध्येच. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये थोडं 1.5 पळी तेल टाकलं, त्यामध्ये थोडं जिरं, आपण बनवलेला ठेचा, त्यानंतर कढीपत्ता आणि शेंगदाणे याची फोडणी दिली आणि आपण जे वांगं ठेचून घेतलं आहे ते त्यामध्ये घातलं, मीठ घातलं आणि त्याला छान होऊ दिलं. लक्षात ठेवायचं, जेव्हाही वांग्याचं भरीत करतो त्यावेळेला तेल थोडं जास्त असू द्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून वाफ होऊ दिली आणि पुरीसोबत वांग्याचं भरीत, मुळ्याचा पाला, कांदा खूप छान लागते.